नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत लहान मुलींसाठी ब्लाऊज. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलींची साडी बघितली होती. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊज कसा शिवायचा. तर इथे अस्तरवर कटिंग करून घेत आहे. इथं छातीचं माप घेतलेलं आहे 8 इंच आणि उंची घेतलेली आहे 10 इंच. आणि इथे असा बॉक्स तयार करून कट करून घेते. आता इथे आपण गळ्याचं माप टाकून घेणार आहोत. गळा घेतलेला आहे 2 इंच, शोल्डर घेतलेला आहे 2.5 इंच, मोंढा घेतलेला आहे 4 इंच. आणि आता मोंढ्याचा आकार देऊन घेऊयात. इथे गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे फ्रंट साईड आपण बाजूला काढून घेऊयात आणि समोरच्या गळ्याचा आकार कट करून घेऊयात. इथे मागचा गळा घेतलेला आहे 5 इंच आणि इथं बॉक्स तयार करून गळ्याचा आकार टाकून घेऊयात. तर अशा प्रकारे मी गळ्याचा आकार दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही गळा टाकू शकता. अस्तरवर कटिंग करून झालेली आहे. इथे आपण आता ब्लाऊजच्या मेन कपड्यावर कटिंग करून घेऊयात. तर इथे आपण पदरचा वापर करून आपण ब्लाऊज शिवणार आहोत. तर इथे सुंदर असा लाइनिंगचा पदर आहे, त्यामध्ये आपण ब्लाऊज कट करून घेऊयात. इथे ब्लाऊजची डबल फोल्ड घडी करून घेतलेली आहे आणि आपण अस्तरवर जे कट करून घेतलं होतं ते जशाच तसं ठेवून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचे. तर आता आपली ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला ह्या प्लेन भागामध्ये बाही कट करून घ्यायची आहे. तर इथे साडीच्या पदराला गोंडे होते ते मी कट करून साईडला ठेवले आणि जो प्लेन भाग आहे त्यामध्येच आपल्याला बाही कट करून घ्यायची.
तर इथे 3 ते 3.5 इंचाची बाही आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे गोपी बाही घ्यायची आहे, त्यामुळे मी जशास तसं ठेवलेलं आहे. आपण त्यावर प्लेट टाकून नंतर बाही कट करून घेऊयात. तर इथे अस्तरच्या कपड्यावर बाही कट करून घेतलेली आहे. तर ब्लाऊज पूर्ण कट करून झालेला आहे. आता आपण शिवून घेऊयात. तर इथे समोरच्या साईडला आपण छोटासा काट घेतलेला आहे, त्यामुळे ब्लाऊजला सुंदर असा लुक येईल. तर इथे शोल्डरला मी टाचपिन लावून घेतलेली आहे, जेणेकरून कपडा घसरणार नाही व गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. गळ्याला टीप मारून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि लगेच कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून झाल्यावर आपल्याला हा ब्लाऊज पलटून घ्यायचा आहे. बघा, सुंदर असा फिनिशिंग सहित आपला गळाही तयार झालेला आहे. आणि आता साईडने शिलाई मारून आपल्याला अस्तर फिटिंग करून घ्यायची आहे. शिलाई मारताना ब्लाऊजला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ब्लाऊज शिवताना ब्लाऊजला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, त्यामुळे ब्लाऊजला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही. बघा, लायनिंगचा सुंदर असा ब्लाऊज पीस आपला तयार होत आहे. आता इथे आपल्याला शोल्डरचा सेंटर पॉइंट घेऊन छोटे छोटे टक्स मारून घ्यायचे आहेत.
बघा, आपला समोरचा पार्ट तयार झालेला आहे. आपल्याला ह्याच पद्धतीने दुसराही पार्ट तयार करून घ्यायचा आहे आणि आपण ब्लाऊजची हुक हे मागच्या साईडने करणार आहोत. त्यासाठी इथे सेंटरला कट करून घ्यायचे आणि काच बटन पट्टी लावून घ्यायची. इथे गळ्याचा कट करून झालेला जो मधला कपडा होता त्यामध्येच आपण काच बटन पट्टी कट करून घेतलेली आहे आणि फोल्ड करून एक साईडला शिलाई मारून घ्यायची. आपण जी बटनसाठी पट्टी लावतो ती वरच्या साईडने ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे आणि मधल्या साईडने एकदा दाब टीप टाकून घ्यायची आहे आणि फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. आणि बटन पट्टी लावताना आपल्याला मधल्या साईडने लावून घ्यायची आहे. आणि फोल्ड करून वरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची. बघा, या पद्धतीने आपले काच बटन पट्टी लावून तयार झालेली आहे. तर इथे हुकसाठी आपण आय तयार करून घेऊयात. आता इथे मागच्या साईडने आपल्याला छोटे छोटे टक्स मारून घ्यायचे आहेत. 3.5 ते 4 इंचावर आपल्याला हे टक्स मारायचे आहेत. आता आपण शोल्डर जोडून घेऊयात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपण बाही तयार करून घेऊया. तर बाहीसाठी आपण 4 इंच कपडा एक्स्ट्रा सोडलेला आहे. 4 इंचावर इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या. सर्व प्लेट एकसारख्या टाकून घ्यायच्या आहेत. आता आपण अस्तरची जी बाही कट केलेली होती ती यावर ठेवून घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना प्लेट दुमडणार नाही याची काळजी घ्यायची. आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आता इथे आपल्याला बाहीला छोटासा काट लावून घ्यायचा आहे. तर इथे मधल्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, बाहीला सुंदर असा काट लावलेला आहे, त्यामुळे बाहीला अजूनच छान लुक येईल. बघा, बाही शिवून तयार झालेली आहे. आता आपण जोडून घेऊयात. बाहीचा सेंटर पॉइंट काढून घेतलेला आहे आणि सेंटरला ठेवून आपण बाही जॉईंट करून घेऊयात. बाही लावून झाल्यावर आपल्याला ब्लाऊजला फिटिंग टाकून घ्यायचे. तर इथे ब्लाऊज सरळ ठेवूनच टीप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलाय.
दोन्ही साईडने टीप मारून एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि आता ब्लाऊजच्या मधल्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, साडीच्या पदरापासून आपण सुंदर असा ब्लाऊज तयार केलेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. ब्लाऊज फिटिंग टाकून झाल्यावर एकदा आपले ब्लाऊजचं माप बरोबर आले का ते चेक करून घ्यायचे. कमी जास्त होत असेल तर परत शिलाई मारून घ्यायचे. तर आपलं ब्लाऊजचं माप व्यवस्थित आलेलं आहे आणि आपला सुंदर असा ब्लाऊजही शिवून तयार झालेला आहे. आणि आजचा हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.